नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आज आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही अद्भुत उपाय पाहणार आहोत. एकविसाव्या शतकाच्या उंबरठ्यावर धनाची गरज सर्वांना सारखीच असते. लक्ष्मी ही विष्णू म्हणजे तिच्या पतीसोबत जर राहिली तर दीर्घकाळ टिकणारी असते. लक्ष्मी ही चंचल आहे, ती कंजूस माणसांकडे जास्त काळ राहू शकते. लक्ष्मी ही कर्तबगारी शूरवीरांकडे देखील राहत नाही, कारण असे लोक दानशूर असतात. त्यामुळे ज्याच्याकडे ती जास्त काळ राहू शकते ते लोक म्हणजे कंजूस व्यक्ती. आता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही अद्भुत उपाय खालीलप्रमाणे आहेत. लक्ष धनलक्ष्मीसाठी स्त्रीसूक्त, लक्ष्मी सूक्त म्हणून स्त्री यंत्राची पूजा रोज करावी. निदान मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमा या तिथींना तरी नक्की करावी. दुसरं म्हणजे रात्री दही भक्षण करू नये, त्यामुळे लक्ष्मीची आपल्यावर अवकृपा होते. तिसरं आहे, आपल्या व्यवसायात वृद्धीकरता शुक्रवारी तीन नाणी नारळासोबत लाल वस्त्रामध्ये बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावी. त्यावर हळदीने स्वस्तिक काढावं. निश्चितच लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते, आपल्या विक्रीमध्ये वाढ होते. आता चौथं आहे, एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावं. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली कामं, अडकलेली रक्कम नक्की आपल्याला परत मिळते. आता पाचवं काय आहे, तर देवीच्या साडेतीन पीठाची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. धनप्राप्तीमध्ये वाढ होते व धंद्यामध्ये सुद्धा भरभराट होते. सहावं आहे, जर आपण नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, विहीर, समुद्र या ठिकाणी जाऊन एखादे फळ, पैसे अर्पण केले तर आपल्याला नक्की यश मिळते. सातवं आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला घालावे. आठवं आहे, घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देवाऱ्याला लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या साईडला लावावी, तेलाचा दिवा डाव्या साईडला लावावा. नववं म्हणजे कर्जमुक्तीसाठी ऋणमोचन मंगळस्तोत्र रोज वाचावं. आणि दहावं आहे, नवीन केरसुनी घरात आणल्यावर हळद कुंकू लावून पाणी शिंपडून मगच ती वापरायला घ्यावी.
घरातल्या तिजोरीचा रंग लाल, काळा, निळा नको आहे. बारा म्हणजे कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवून मगच ती उपयोगात आणायची आहे. दहावं आहे, दसऱ्याच्या दिवशी गर्भश्रीमंत किंवा चरित्रवान व्यक्तीकडून आपट्याची पानं घ्यावीत आणि चांदीच्या किंवा पितळेच्या डबीमध्ये ठेवून देवाऱ्याजवळ ठेवावीत आणि त्याची रोज पूजा करावी. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरात निरंतर लक्ष्मीचा वास राहतो. पंधरावं आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनवलेले अन्न आणि दूध झाकून ठेवावे. गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध घालावे. लक्ष्मीचे वास्तव्य कायमस्वरूपी राहते. सोळावं आहे, घरात किमान एक वेळचे जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित करावे. जेवताना वाद विवाद करू नये. सतरावं आहे, पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. मंदिरामध्ये लाल फूल वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्याला पैसे देऊन पुढे कामासाठी जावे, यश मिळताना दिसेल. अठरावं आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवार, शुक्रवार या दिवशी वाचावे. सोबत आपण विष्णूची उपासना देखील करावी, म्हणजेच रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील वाचलं तरी चालेल. लक्ष्मीला आवडते पदार्थ चढवावेत, जसे की डाळिंब, पेठा, पेढे याचा नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावेत. लक्ष्मी ही चंचल आहे, म्हणून सरस्वतीची उपासना करावी. तिच्या पाठी लक्ष्मी येतेच आणि ती चिरकाल स्थिर राहणारी असते. कलियुग आहे, इथे साम, दाम, दंड, भेद, नीती या राहूच्या तत्वावर सर्वजण चालतात, परंतु आपण केतू म्हणजे अध्यात्म आणि शांती या तत्वावर चालण्याचा प्रयत्न करावा. जिथे नीतीने पैसा कमवला जातो ना, तिथे लक्ष्मी नेहमी स्थिर राहते आणि चिरकाल टिकते. घरातील स्त्री वर्गाचे म्हणजे आई, बहीण, पत्नी या सर्वांना खुश ठेवायचा प्रयत्न करावा. साहजिकच लक्ष्मी पण खुश होते आणि आपल्या घरी स्थिर आणि कायमची टिकून राहते. धन्यवाद.